Hi friends, welcome to our recipe show. अगदी कालच आपला भारत दौरा संपलेला आहे आणि भारत दौरा तुमच्याबरोबर शेअर करणं म्हणजे खरंच एक खूप मोठ्या जबाबदारीचं ते काम होतं, कारण की प्रत्येक राज्याचा विशिष्ट प्रकारचा अभ्यास करून त्याची परफेक्ट अशी रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करत होते. आणि आता भारत दौरा झाल्यानंतर आज सगळ्यात शेवटी आपण परत एकदा आलेलो आहोत आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये आलोय, घरी आलोय म्हटल्यानंतर घरचं जेवण हे झालंच पाहिजे. तर त्याच्यामुळे आज मी मस्त छान चमचमीत अशा पद्धतीची एक भाजी शेअर करणार आहे, ती म्हणजे आदनवड्याची आमटी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आदनवड्याची आमटी करण्यासाठी आपल्याला 2 स्टेप फॉलो कराव्या लागतात. त्यातली पहिली स्टेप म्हणजे वडीसाठीचं पीठ मळून घेणं आणि वड्या तयार करणं, आणि दुसरी स्टेप म्हणजे त्याचा रस्सा तयार करणं. तर चला आपण सगळ्यात अगोदर वड्यांसाठीचं जे पीठ आहे ते लावून घेऊयात. इथं आपण एक ताट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी टाकत आहे 1 कप स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ. याच्यामध्येच आपल्याला टाकायचंय पाव कप चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ. चवीनुसार याच्यामध्ये आपल्याला मसाले ऍड करायचे. तर सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद, धनेपूड टाकतीये 1 छोटा चमचा, बेडगी मिरची अर्धा चमचा, थोडंसं जिरं टाकायचं. इथं मी जिरं वापरलेलं आहे, त्याच्याऐवजी तुम्ही जिऱ्याची पूड सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि सगळ्यात शेवटी सगळ्यांनाच आवडणारी ती म्हणजे हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर. तर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एकदम बारीक अशी चिरून घेऊयात. आता टाकायचं आहे अर्धा चमचा तेल. पीठ मळण्यासाठी खूप जास्त पाणी लागत नाही. मी पीठ मळून घेतेय तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की खूप सगळेजण छान छान कमेंट्स करतात, पण मला असं वाटतं की सबस्क्राईब करायला ते लोक विसरतात. तर वड्यांसाठी लागणारं पीठ इथं तुम्ही बघू शकता, चांगलं घट्ट असं आपल्याला मळून घ्यायचंय. चपातीला पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा अगदी थोडंसं घट्ट मळायचंय. थोडंसं तेल टाकून घेते आणि एकदा तेलाचा हात फिरवून याला मऊ करून घेते. आता याच्या पुढची आपली स्टेप ती म्हणजे amti. आणि amti करायचं म्हटलं की वाटण हे येतच, तर त्याच्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीनं चिरून घेतलेले. थोड्या वेळानंतर कांदा असा ट्रान्सपरंट झाला, हलका असा त्याचा रंग बदलला की याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचंय. तेल टाकल्यामुळे काय होतं, कांदा भाजण्याची जी प्रोसेस आहे ती आणखीन दुप्पट वेगाने वाढते.
कांदा तुम्ही बघू शकता, तर अशा पद्धतीनं आपल्याला तो छान डार्क रंगावरती आणायचा आहे, तरच आपली जी भाजी आहे ती चविष्ट होते. भाजलेला कांदा बाजूला काढून घेते आणि याच तव्यावरती आपल्याला टाकायचं आहे खोबरं आणि हे देखील सेम मगाच्या प्रमाणे सुरुवातीला तेल न टाकता भाजायचं आणि हलकं असं भाजलं की मग थोडंसं तेल टाकायचं. खोबरं सुद्धा छान लालसर रंगावरती भाजून घेतलेलं आहे, बाजूला काढून घेऊया. आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण खोबरं आणि कांदा भाजून ठेवलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. साधारण 1 इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. जर आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदम छान फाईन असं याचं वाटण तयार करून घ्यायचं. गॅसवरती आपण पातेलं ठेवलेलं आहे आणि तेल टाकून घेऊयात. आणि ज्यावेळेस आपण अस्सल महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपीज करतो त्यावेळेस तेलाचं प्रमाण हे थोडंसं जास्त आणि उचलूनच असतं आणि शेवटी चॉईस तुमची आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालेलं आहे. छोटा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित अशी तडतडली की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं. जिरं आणि मोहरीची जी खमंग फोडणी आहे त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय हे वाटण. कांदा लसूण जरी आपण भाजून घेतलेला असला तरी सुद्धा याच्यामध्ये आपण जे आलं आणि लसूण टाकलेलं आहे ते मात्र कच्चं आहे, तर त्याच्यामुळे हे वाटण आपल्याला छान असं परतवून घ्यायचंय. एखाद्या वेळेस काय होतं, आपण एखादी रेसिपी परफेक्टली बघून करतो आणि केल्यानंतर सुद्धा खाल्ल्यावर असं वाटतं की माझी बहुतेक तशी झालेली नाहीये, कारण की म्हणावी तशी त्याला चव येत नाही. असं का बरं होतं? तर काय होतं, बऱ्याचशा वेळेस आता मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलेले आणि मग मी कांदा आणि खोबरं भाजून घेतले म्हटल्यानंतर आता ते वाटण फोडणीत टाकल्याबरोबर मसाले टाकायला हवे होते ना, पण मी तसं केलं नाही. का केलं नाही? कारण की आपण याला फोडणी दिली आहे तेलाची, त्याच्यामध्ये जिरं मोहरी वापरलेली आहे, तर त्या दोन्हीचाही फ्लेवर आपल्या वाटणाला लागला पाहिजे. त्याचबरोबर ते वाटण तयार करत असताना आपण त्याच्यामध्ये पाणी टाकलेले, कच्चं आलं आणि लसूण वापरलेला आहे, तर त्याचा कच्चेपणा सुद्धा दूर झाला पाहिजे. पाण्याचा जो अंश आहे तो निघून गेला पाहिजे आणि व्यवस्थितपणे तेलामध्ये हे वाटण परत एकदा परतलं गेलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींसाठी पुरेसा वेळ द्यावा लागतो, तर मग आपली फोडणी जी आहे ती व्यवस्थित बसते. आणि आता मगाशी तुम्ही बघितलं याच्यात वाटण टाकल्यानंतर हे वाटण थोडंसं पांढरट दिसत होतं. आता तुम्ही याचा रंग बघू शकता, हलका असा बदलला गेलेला आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण मिक्सरच्या भांड्यातलं वाटण पातेल्यात टाकलं होतं त्यावेळेस तेल अजिबात दिसत नव्हतं हलवल्यानंतर, आणि आता व्यवस्थित असं वाटण परतल्यानंतरची ही खूण आहे की तेल अशा पद्धतीनं साईडनं रिलीज होतं, म्हणजे आपलं वाटण व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे. याच्यामध्ये आपण बेसिक पावडर मसाले टाकायचे, खूप जास्त किचकटीची रेसिपी नाहीये. तर सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद, बेडगी मिरची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, रंगासाठी आपण वापरतोय, धनेपूड, 1 टेबलस्पून. घरगुती काळं तिखट वापरायचंय चवीनुसार, तुम्हाला कितपत हे तिखट हवंय त्या हिशोबानं. गोडा मसाला टाकतीये अर्धा चमचा, त्याचबरोबर गरम मसाला अर्धा चमचा. आता हे पावडर मसाले सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे हलवून घ्यायचे, परतवून घ्यायचे. पावडर मसाले टाकल्यानंतर सुद्धा ह्या फोडणीतलं तेल गायब होतं आणि ते परत आपल्याला रिलीज होऊ द्यायचंय आणि नंतर पाणी ऍड करायचं. तर इथं बघू शकता तेल रिलीज व्हायला लागलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचंय. तर पाणी फोडणीमध्ये टाकत असताना नेहमी कोमटच पाणी वापरायचं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलेलं होतं त्याच भांड्यामध्ये मी कोमट पाणी टाकून घेतलं, व्यवस्थित भांड विसळवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी ऍड करणार आहे मी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आवश्यकता होती तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता त्याला मंद आचेवरती उकळू देऊयात. तोपर्यंत इथं आपण हे जे पीठ ठेवलेलं होतं ते एकदा मी मऊ करून घेतेय आणि नंतर याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटत असताना आपल्याला ही खूप जास्त जाड ठेवायची नाही किंवा खूप जास्त एकदम पातळही लाटायची नाहीये. थोडंसं तेल लावून घेते पोळपाटाला, किंवा मग तुम्ही पिठी वापरली तरीही चालते. ज्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा मी ही आदनवड्याची आमटी केलती ना, त्यावेळेस हे जे आता आपण बेसन पीठ मळून घेतले ना त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं नव्हतं, तर त्याच्यामुळे ते खूप जास्त चिकटसर आणि एकतर स्वयंपाकघरात नवीन म्हटल्यानंतर काही सुधरत नाही तशा पद्धतीची कंडिशन झालती. पण नेक्स्ट टाइम जेव्हा मी ही आदनवड्याची आमटी केली त्यावेळेस याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरलं, तर त्याच्यामुळे मला ते हाताळणं सोपं गेलं. एकूण सांगण्याचा अर्थ काय, तर किचन आणि स्वयंपाक म्हटलं की बेसिक गोष्टी त्याच असतात, फक्त काही गोष्टी आपल्याला त्यात ॲडिशन करायच्या असतात, ॲडिशनल टाकायच्या असतात की ज्याच्यामुळे आपला जो स्वयंपाक आहे तो अधिकाधिक रुचकर, त्याचबरोबर एकदम सोप्या पद्धतीचा होऊन जातो. आपली चपाती लाटून होत होती तोपर्यंत इथं छान मस्त खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण या वड्या कट करून घेऊयात. तर रेग्युलरली सर्वसामान्यपणे ज्या पद्धतीने ही वडी कट केली जाते अगदी सेम तशाच पद्धतीने ही मी कट करून घेणार आहे. ज्याला वरण फळ किंवा चकुल्या म्हणतात सेम तशा पद्धतीनं. आणि उकळी आल्यानंतर किंवा उकळी येऊच द्यायची आणि अशा पद्धतीची उकळी आली पाहिजे आणि मग नंतर या उकळीमध्ये आपल्याला या वड्या सोडून घ्यायच्यात, म्हणजे त्या एकमेकांना चिटकत नाही.
एखाद सेकंदासाठी गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि हे सगळं एकदा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आता ढवळ गॅसचा फ्लेम लो करते आणि याला शिजण्यासाठी वेळ देऊयात. आणि संपूर्ण व्हिडिओमध्ये माझं सगळ्यात आवडीचं काम कुठलं असेल तर ते म्हणजे कोथिंबीर भाजीत टाकणं, कारण की जनरली कोथिंबीर आपण सगळ्यात शेवटी टाकतो आणि कोथिंबीर टाकली की आपलं कामच संपून जातं ना. आणि काय करायचं, शक्यतो कोथिंबीर ज्यावेळेस आपली भाजी शिजत असते ना त्यावेळेस टाकायची, वरनं तुम्ही टाकली तरीही चालतीये, पण याचा जो फ्लेवर आहे कोथिंबीरीचा, फक्त ते एक छान दिसतं म्हणून नाही, तर कोथिंबीरीचा जो फ्लेवर आहे तो सुद्धा खूप सुंदर असा आपल्या भाजीला येतो. तर त्याच्यामुळे ज्यावेळेस आपली भाजी शिजत असते, उकळत असते, त्यावेळेस सुद्धा थोडीशी कोथिंबीर टाकायची, छान चव येते. 10 ते 12 मिनिट लो फ्लेमवरती एकदम छान अशा पद्धतीने ही वडी आपण शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता याचा जो आकार आहे तो मोठा झालेला आहे आणि याचा जो घमघमाट आहे तो अक्षरशः तुम्हाला काय सांगू, संपूर्ण किचनमध्ये दरवळतोय. आणि इथे तुम्ही मला एकटीला पाहताय, पण माझ्यासमोर आणि कॅमेराच्या पलीकडे घरातली इतकी सगळी मंडळी गोळा झालेली आहे. त्यांचं म्हणणं एकच आहे, बास कर तुझं आता हे शूट वगैरे आणि आम्हाला ही भाजी टेस्ट करू देत. सुगंध इतका दरवळतोय म्हटल्यावर भाजी काय भन्नाट लागेल. चला तर मग तुमचा निरोप घेते, उद्या ठीक 9 वाजता भेटते एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत तुम्ही सुद्धा मस्त खा आणि आता सध्या मी मस्त खाते. बाय.